जय श्रीराम मंडळी, आपण आता थोड्याच वेळात निघूया shegaon दर्शनासाठी.
त्याआधी व्हिडिओ घाईमध्ये नाही, आरामात बघा, इयरफोन लावा, ब्राईटनेस वाढवा. आपला प्रवास चालू होतो saoner बस स्टँडवरून. सकाळी 6 वाजताच्या बसनी आपण निघतो आपल्या लालपरीनी. saoner ते सावरगाव, सावरगाव ते नरखेड. नंतरचा प्रवास आपल्या भारतीय रेलनी, नरखेड ते बडनेरा, बडनेरा ते शेगाव. रेल्वे स्टेशनवरून विसावा निवासपर्यंत संस्थेच्या बसेस आणि ऑटो वगैरे चालू असतात, पण आम्ही घुमत फिरत पायी पायी जाण्याचं ठरवलं.
तर माऊली एवढे खुश कसे?
रे आम्हाला नाही का ते साधे बेड डॉर्मेटरीच भेटणार होते, पण आता आम्हाला खूप चांगल्या रूम भेटल्या 2B मध्ये, जिथं आम्हाला पाहिजे नव्हत्या आम्हाला.
म्हणून आपण खुश आहोत, आनंदी आहोत.
हा, म्हणून आम्ही खूप जास्त खुश आहे. आणखी ह्या पोरगा खूप जास्त खुश आहे. हा पोरगा खुश आहे का नाही आहे?
आपण विसावा निवासमध्ये थांबलो. तिथे जेवण, नाश्ता, चहा, कॉफी, दुधाची व्यवस्था आहे. आपण सकाळी नाश्ता करून दर्शनाला निघालो.
राम नामाने असंभव कामे संभव होतात. राम राम बोला, राम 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 राम.
तर मंडळी, आम्ही आलतो सोडा प्यासाठी, पण सोडेवाला नाही की तो होताच नाही. खूप वेळ वाट पाहिली आणि शेवटी मग आता
बोलो गजानन महाराज के जय. ठेवा लागते असं स्ट्रेट.
दिसते का तुला डोळ्याला अजून एक
हा घ्या. बे चेअर्स कर जा, चेअर्स कर.
हारले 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 पारले.
1 2 40. नाही हसायचं नाही, हसायचं नाही, हसायचं.
यार मैं इतना सुंदर क्यों हूं? पता नहीं ऐसा क्या है मेरे चेहरे में।
शेगावमध्ये आजचा तिसरा दिवस आणि मागच्या एका आठवड्यापासून काही थंडीच नाही, पण आज अचानक खूप जास्त थंडी दव व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. चहा नाश्ता करून आपण निघालो नागझरीसाठी. विसाया निवासपासून नागझरी 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि सकाळची वेळ आहे म्हणून आम्ही पायी पायी निघालो मागच्या वेळेस सारखंच.
हा?
नाही नाही नाही, मस्त तिकडं खाऊ, पण मसाला एका पुढे घेऊन घेतो.
तुम्हाला मी 6 ग्राम देतो बरोबर 1 किलो.
सहा.
बरोबर आहे की नाही?
एखादा जास्त दिलं तरी चालते, हा लहानसा पोरगा आहे.
<laughs>
पिकले एकदम नको द्या, खाले मजा आली पाहिजे ना.
रस्त्याने बिना चष्म्याने आला, आता जाम तू चष्मा लावून पाहून राहिला का?
झगडे बी नाही झाले पाहिजे ना, असे द्या. हा ह्यावाला, ह्या मयूरनं काढला तो वाला.
हा, तसा पाहिजे.
खंदा.
हा तसा वाला. मयूर अजून काढ. याच्या घरी सीताफळाचं झाड आहे, त्याला माहित आहे कसं कोणते काढा लागतं ना. तो वाला ठेव, ह्यावाला ठेव, ह्यावाला ठेव ना मयूर, ह्यावाला ठेव.
थांब ना, थांब ना.
हा ह्या ठेव. हा त्या जागेवर अजून
झालं ना, किती का चुमडं घेतो.
हा, तेच तर.
तर मंडळी, हे आहे नागझरी. हे शेगावमधलं प्राचीन ठिकाण आहे. 300 वर्षापूर्वीचे स्वयंपाकघर. इथे गौमुख कुंड पण आहे. गौमुख कुंडामध्ये आपण आंघोळ केली. आपण तिथे कॅमेरा नेऊ नाही शकत, त्यामुळे क्लिप्स नाही आहे आपल्याकडे. बाहेरचा पूर्ण परिसर आणि स्वयंपाकघर आणि त्यांना आपण रिक्वेस्ट करून भांडी दाखवायला लावली तर त्यांनी आपली रिक्वेस्ट स्वीकारली. त्यांनी पूर्ण भांडी एका रूममध्ये व्यवस्थित ठेवलेली आहे.
जमलं.
एका व्हिडिओमध्ये पाहिलं.
खूप भारी आहे.
अति भारी आहे तो, अति.
उभी.
जय श्रीराम.
अबे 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 अबे, काय रे, अरे हात देत आहे. अबे किती मोठा जम्प घेतला यांनी.